HF गाय, वेत दुसरे, दात कडदात करती. पहिल्या हिताला 17 लिटर दूध पिळलेली, दुसऱ्या विताला आहे. गाय अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. इकडं जाऊ दे पुढे, इकडे इकडे नाही ना पुढे. गाय अतिशय गरीब, HF, 17 litre पहिल्या दूध पिळलेली, 7-8 दिवस जणायला बाकी. जाऊ दे वाटत, राहू दे, राहू दे, तिथंच नाही. बंद काटन बांध कासत हात घाल, घाल मागून तुम्ही.